कृपा बँकेचं कर्ज काढलं होतं त्यावेळी 40 लाख रुपये. म्हणजे मला असे म्हणले होते की ह्याला काहीतरी फास लावावं लागेल किंवा मग जमीन विकावं लागेल.
<chuckles>
अजून जुन्या लोकांना फार मोठी भीती वाटते की कर्ज. प्रयत्न प्रामाणिक होते, प्रामाणिक वागत होतो, त्यामुळे सगळ्या गोष्टीतून निष्ठून गेलो. कुठलाही धंदा स्टेबल व्हायला थोडे दिवस जातात. हॉटेल लाईनमध्ये तुम्हाला जशा चुका समजतील तशा चुका दूर करत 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 तुम्ही पुढे जाऊ शकता. म्हणजे ज्यावेळी मी कर्ज घेतलं होतं, ज्यावेळी त्रास होत होता, लोक घरी येत होते हप्त्यासाठी किंवा काय, ह्या गोष्टी चालतात. आणि धंदा करायचे हे सगळेच करतात, पण तो धंदा कुठं असला पाहिजे आणि कधी असला पाहिजे आणि केव्हा असला पाहिजे ह्या स्टेजला, हे सगळं तुम्ही अगोदर ठरवलं पाहिजे.
येस.
मग धंदा तुम्ही, म्हणजे ज्याला हॉटेल व्यवसाय करायची इच्छा आहे त्याला आपण फुल सपोर्ट करणार आहे.
आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला हॉटेल क्षेत्रामध्ये जर एंट्री करायची असेल तर तुम्ही सुखकर्ता हॉटेलची फ्रँचायझी घेऊन तुमच्या व्यवसायाला सुरुवात करू शकता. नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाकडमधील सरांचं हॉटेल आहे सुखकर्ता या नावाने आणि खूप त्यांची इंटरेस्टिंग अशी स्टोरी आहे. सरांचं नाव निलेश सर आहे. आपण आज त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला लक्षात येत असेल की आजचा जो आपला जो व्यवसायाचा टॉपिक असेल तो टॉपिक आहे हॉटेल क्षेत्रामध्ये जर एखाद्याला एंट्री करायची असेल तर ती कशी केली पाहिजे आणि त्याचबरोबर सरांची जर्नी कशी स्टार्ट झाली होती आणि आजचा जो प्रवास आहे त्यांचा शून्यातून सुरू झालेला प्रवास आज एका उंच शिखरावर जाऊन पोहोचलेला आहे. आणि ह्या प्रवास एवढा सोपा नव्हता, त्याच्यामध्ये कोणकोणते अडथळे आले, त्याच्यामध्ये त्यांनी कशी मॅनेजमेंट केली होती, ते पूर्ण असं त्यांचा प्रवास आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा अशी सर्वांना आग्रहाची विनंती आहे.
माझं नाव निलेश शिर्के आणि मी मूळचा सातारचा आहे आणि माझं शिक्षण सगळं खेड्यामध्ये ग्रामीण भागात झालेलं आहे. आणि आज आपलं सुखकर्ता नावाने आज पुण्यामध्ये 4 आउटलेट आहेत.
आणि सर, पहिल्या आउटलेटची सुरुवात कधी आणि केव्हा झाली होती?
पहिलं आउटलेट तसं माझं सातारला होतं, 2016ला टाकलं होतं, पण तसं पुण्यामध्ये सुरुवात माझी नोव्हेंबर 2018मध्ये झाली होती, लॉकडाऊनच्या अगोदर.
आणि सर काय होतं, ज्यावेळेस तुम्ही हॉटेल क्षेत्रामध्ये एंट्री केली होती तर त्यावेळेस मला हे सांगा, आता हॉटेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी असतात, आता ते रेसिपी कशा स्टडी केल्या होत्या आपण?
हां हां, बरोबर. नाही, रेसिपी असं काही नाही. आता काय होतं, प्रत्येक व्हेज नॉन व्हेज आला कार्ड. मला डायनिंग हॉलमध्ये करिअर करायचं होतं. डायनिंग हॉलमध्ये कसं शॉर्ट पिरियडमध्ये असतो, सकाळी 11 ते 3:30, 7 ते 10:30.
हां,
आणि प्युअर व्हेजमध्ये मी 2009-10ला ठरवलं होतं की आपल्याला त्या थाई रेस्टॉरंटमध्ये काम करायचं आणि त्यामध्ये अजूनसुद्धा आपल्या बऱ्याच गोष्टी डेव्हलप करत चाललेलो आहे.
अच्छा
तर ते त्यावेळेचं माझं स्वप्न होतं की थाईमध्येच आपल्याला काहीतरी करायचं. नाव पण त्यावेळी ठरवलं होतं सुखकर्ता नावाचं, की सुखकर्ता नाव आपल्या थाई रेस्टॉरंट झालं तर सुखकर्ता नाव द्यायचं.
अच्छा अच्छा.
तर असं सगळी पार्श्वभूमी आहे.
आणि सर काय होतंय, आता जर एखाद्या युवकाला जर एखाद्या क्षेत्रामध्ये एंट्री करायची असेल ना, तर एंट्री करताना ना त्यांच्यापाशी इन्व्हेस्टमेंटचे खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि त्यांना असं वाटतं की आपण एखाद्या क्षेत्रामध्ये एंट्री केली तर ती एखादा व्यवसाय असेल किंवा तुमच्यासारखं हॉटेल मॅनेजमेंट हॉटेल क्षेत्र असेल तर त्यांना वाटतं की आपण तिथं खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि तेव्हा हा व्यवसाय तिथून चालू केला मग तिथून प्रॉफिट जनरेट करू शकतो. तर आपल्या प्रेक्षकांना हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये एंट्री केली होती तर ह्या व्यवसायाची सुरुवात किती गुंतवणुकीमध्ये चालू केली होती?
बरोबर. मी ज्यावेळी 2018ला हॉटेल पुण्यामध्ये चालू केलं होतं तेव्हा मी शिवकृपा बँकेचं कर्ज काढलं होतं त्यावेळी 40 लाख रुपये.
अच्छा.
ते त्यात मला म्हणजे म्हणजे फार मोठं डेअरिंग. म्हणजे मला असे म्हणले होते की ह्याला काहीतरी फास लावावं लागेल किंवा मग जमीन विकावं लागेल.
40 लाख खूप झाले.
40 लाख रुपयाची फार मोठी अमाऊंट होती. गावात टू व्हीलरचं कर्ज काढताना सुद्धा बाहेर फार म्हणजे अजून जुन्या लोकांना फार मोठी भीती वाटते की कर्ज.
हो.
तर मला असं सांगायचे की आता तो माझ्यापाशी अनुभव आहे, 40 लाखाचे माझे सुरुवातीला सगळेच पैसे गेले, कारण की पॉईंट चुकला होता, बिझनेस होत नव्हता, कामगारांचं ते मॅनेजमेंट नव्हतं, ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव कुठेतरी फार बेकार परिस्थिती होती, त्यात लॉकडाऊन आला होता.
बरोबर.
पण प्रयत्न प्रामाणिक होते, प्रामाणिक वागत होतो, त्यामुळे सगळ्या गोष्टीतून निसटून गेलो.
आणि सर, ज्यावेळेस 40 लाख रुपये लोन काढलं होतं बँकेचं, त्यावेळी घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
घरचे म्हणत होते काय आता तू म्हणजे काय चाललंय तुझं तुलाच माहिती आहे, आता ही घरची जमीन आहे 2-2.5 एकर, त्यातली अर्धा पाऊण एकर विक आणि सगळं थांबवून घरी आपली शेती कर, घरी पण शेती आहे 2-3 एकर, आपलं निवांत घरी खाऊन पिऊन राहा, अशी घरच्यांची मानसिकता होती.
हां.
मला काहीतरी ते म्हणजे पुण्यात जॉबला होतो त्यावेळेस ते सोडलं होतं आपण किंवा आपल्याला जॉब करायचं नाही, काहीतरी व्यवसायच करायचा.
जॉब कशामध्ये चालू होता?
जॉब मी HDFC बँकेत होतो, 2009-10 होतो, म्हणजे सेल्स एक्झिक्युटिव्ह होतो HDFC बँकेत. मग टिळक रोडचा अलका चौकातलं ते हुंडाईचं शोरूम आहे, तिथं मी सेल्सला असायचो.
हां. हां.
HDFC मार्फत मी गाड्यांच्या लोनच्या प्रोसेस फायली करतात, अजूनही मुलं करतात, तर ती मी प्रोसेस करायचो.
आणि सर काय होतंय आता, समजा एखादा जर एखाद्या जागेवर जॉबला असेल ना, तर त्यांना वाटतं की आपण सिक्युरिटी आहे आपल्यापाशी जॉबचे, पण तिथून तो जॉब सोडायचा आणि दुसऱ्या क्षेत्रामध्ये एंट्री करायची, तर हे खूप मोठं डेअरिंगचं काम आहे ना. शेवटी लोक करत नाही ते, आपला जॉब सोडला बाबा, ह्या हितला बी जॉब जाईल आणि नंतर आपण जर दुसऱ्या व्यवसायात जर एंट्री केली तर तिथं फेलियरचे चान्सेस वाढतात, असं तसं.
बरोबर.
मग तुम्ही हे पूर्ण असा विचार करून हे क्षेत्र निवडण्याचं काय रिझन होतं?
आणि आता काय होतं, थोडंसं एक रिस्क आयुष्यात घ्यायची असं ठरवलं होतं सुरुवातीपासून, की म्हणजे बरेच माझे व्यवसाय खूप झाले. म्हणजे बँकेत जॉबला लागायच्या अगोदर बँकेत ॲक्च्युली लग्नासाठी जॉबला लागलो. गावाकडची परिस्थिती काय की जॉबला जा, कुठेतरी चांगलं व्यवस्थित स्थळ मिळेल, व्यवस्थित होईल आणि मग नंतर सोड.
हां.
पण तू लग्न व्हायच्या अगोदरच मी जॉब सोडला. त्यानंतर शेती केली, शेतीनंतर ट्रॅक्टर व्यवसाय केला. ट्रॅक्टर व्यवसायानंतर HDFC बँकेत जॉबला होतो तर DSA होतो, म्हणजे कार लोनचं जे काय प्रोसेस असते, कोड असतो DSA नावाचा, ते पण केलं.
अच्छा. हां.
पण कुठं सगळीकडे अस्थिर वाटत होतं. पण ते सुरुवात माझी होती की आपल्याला हॉटेल टाकायचे, पण फंड्स नव्हते.
अच्छा.
मग थोडेसे फंड्स म्हणजे गोळा करण्यासाठी रिस्क प्रमाणात आलं लावणे, रिस्क प्रमाणात टोमॅटो लावणं, असं वाटतं की एकदम 10-1 लाख रुपये मी त्यांना आपण कुठेतरी ते इन्व्हेस्टमेंट करूया आणि हे करूया.
बरोबर. बरोबर. येस.
मग शेवटी अशा स्टेपवर आले की आता राहू द्या, आपण डायरेक्ट कर्ज काढूया. मग कर्ज काढून ही रिस्क घेतली,
<laughs> मग 40 लाख काढले आणि हॉटेल चालू केलं.
चालू केला.
आणि सर मलाही सांगा, ज्यावेळेस हॉटेल चालू केलं होतं तर काय होतं, एखादा स्टार्टअप चालू केलं ना तर सगळ्यात मोठी असते त्याची मार्केटिंग स्ट्रॅटेजी, कारण लोक येणं गरजेचं आहे ना आपल्या इथं.
बरोबर, खरंय खरंय.
तर त्यावेळेस मग ती स्ट्रॅटेजी कशी केली होती?
नाही, काय होतं, कुठलाही धंदा स्टेबल व्हायला थोडे दिवस जातात. म्हणजे कुठलं एखादं आपण छोटं रोपटं लावलं, ते मोठं व्हायला जशी प्रोसेस आहे, वाढायला, त्याला फळ यायला, तसं हॉटेल लाईनमध्ये तुम्हाला जशा चुका समजतील तशा चुका दूर करत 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 तुम्ही पुढे जाऊ शकता.
येस.
म्हणजे हॉटेल चालत नाही तर त्यात बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे कुठलाही व्यवसाय असू द्या, त्याचा पॉईंट महत्त्वाचा असतो.
येस.
तुमचं मॅनेजमेंट कसे आहे, तुमची स्वच्छता, काम कसं करतंय, ग्राहकांना कसं खुश करतंय, लोकांच्या गरजा काय आहेत, म्हणजे ज्या एरियात तुम्ही काम करताय तिथल्या लोकांच्या गरजा काय आहेत, काय दिलं पाहिजे, रेट किती ठेवला पाहिजे, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर.
ह्या असं एका गोष्टीवर अवलंबून नाही आहे कुठलं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत थोडं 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 चेंजेस करत मग हळूहळू बिझनेस सेट होत गेला.
आणि सर, आज दुसरी एक समस्या, आम्ही मार्केटमध्ये ज्यावेळेस फिरतो तर त्यावेळेस भरपूर साऱ्या लोकांचे असं म्हणणं असतं की सर, आम्हाला एखादा व्यवसायच करायचा आहे, स्टार्टअप करायचं आहे, पण ते आम्हाला सुधरत नाही की आम्ही ते कोणतं केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ते आयडेंटिफाय कसं केलं पाहिजे की आपण ह्या स्टार्टअपमध्ये आपण फ्युचर आपलं आहे.
बरोबर
तर तुम्ही आपल्या युवकांना काय सांगाल की एखादं स्टार्टअप चालू करताना ते कसं आयडेंटिफाय केलं पाहिजे?
बरोबर. चांगला क्वेश्चन केला तुम्ही. म्हणजे काय होतंय, लोकांना बिझनेस करायचे पण काय कुठला करायचे, कसं करायचे ह्याबद्दल काय नाही, फक्त आणि बिझनेस करायचे आणि त्यातून पैसे मिळवायचे हे टार्गेट आता बऱ्याच उद्योजकांचं.
हां.
आता एक साधं उदाहरण देतो. आज तुम्ही इथं आलाय, सकाळी कुठं होतं मला माहित नाही, पण तुम्ही ठरवलं होतं की आज इथं वाकडला यायचे, सुखकर्ता यायचे.
हो.
मी पण आज कुठेतरी बाहेर होतो, सकाळपासून माझे ओडीसी होती 200 लोकांची, तिकडं जेवण इकडं तिकडे करून मी आज इथं टायमिंग दिलं होतं 12:30 1 आपण इथं पोहोचलो.
येस येस. हो.
हे ठरवलं होतं आपण कुठं जायचे.
बरोबर.
मग आपल्याला मुंबईला जायचे तर आपल्या माहिती स्वारगेटला गेलं पाहिजे, चांदणी चौकात गेलं पाहिजे, तिथून गाडी भेटणार आहे, मग आपण मुंबईला पोहोचणार आहे.
येस.
म्हणजे तुम्हाला जे काय करायचे ना हे पहिल्यांदा ठरवा. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला कशात काय करायचे. काहींना वाटतं बाबा हे ट्रान्सपोर्टचा बिझनेस चांगला, आपण ट्रान्सपोर्ट चालू करू. काहींना वाटतं वाळू काढली तर कुणाला पैसे मिळतील, कोणाला वाटतं हॉटेल.
येस.
तर तुम्ही ठरवा अगोदर, त्याच्यावर अभ्यास करा, काय चाललंय काय नाही, अभ्यास सर्च करून कुठल्या परिसरात काय आता लोकांची गरज आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या व्यवसायात उतरला हवा असं मला वाटतं.
बनाय 100%.
म्हणजे तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्हाला काय करायचे तर तुम्ही तिथे जाऊ शकता. आता मी ठरवलं होतं की मला सुखकर्ता नाव द्यायचे, थाई रेस्टॉरंट चालू करायचे, मला पुण्यामध्ये चालू करायचे, ही रूपरेषा आली. मग हे त्याच वेळी ठरवलं असतं की मला कंस्ट्रक्शन लाईनमध्ये करायचे तर मी तिकडे गेलो असतो.
बरोबर. हो. येस.
म्हणजे मला सांगायचे काय युवा उद्योजकांना किंवा जे कोणी व्यवसाय करणार आहेत, तुम्ही पहिल्यांदा तुमचा प्लॅन ठरवा, तुम्हाला काय करायचे आणि त्याच्यावर काम करा.
बरोबर आहे सर. तर आपले जे युवक आहेत, जे आता आपले जे उद्योजक बघत आहेत व्हिडिओ, आता तुमच्याकडे जे एम्प्लॉय असतात, आता केवढे मोठे फ्रँचायझी तुमच्या भरपूर साऱ्या ठिकाणी आहेत, तर तुम्ही स्वतः ओनर आहात, तुम्ही हे पूर्ण जे स्ट्रक्चर आहे, हे एम्प्लॉईज आहात, यांना कसं ट्रीट करता?
आता काय माहिती आहे का, कामगार वर्गांचा सगळीकडे प्रॉब्लेम चालू आहे, हॉटेल लाईनमध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम. परंतु त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांना वेळ येतात.
बरोबर.
आता ते MP UP किंवा कुठून जे काही काम करायला येतात, एक 8-10 हजार 15,000 काम करतात, त्याच्यावर त्यांचं घर चालतं, उदरनिर्वाह चालतो.
बरोबर.
तर त्यांचा जो टायमिंग पिरियड आहे की 15 दिवस किंवा महिना झाल्यानंतर जे काही टायमिंग आहे त्या महिन्याला वेळ त्यांचं पेमेंट देणे हे सगळ्यात महत्त्वाची मालकाची जबाबदारी असते.
बरोबर.
हे सगळे देणं, कारण त्यांचे प्लॅनिंग ठरलेले असतात, कुणाचं काय घरी देणं किंवा काय.
बरोबर.
कामगाराला माझ्यापाशी असे कितीतरी लोक आहेत की सोडून जातात, पुन्हा म्हणतात सर काम आहे का, तर माझ्यापाशी त्याची कमतरता नाही.
येस.
लोकांना तिथं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत काटकसरपणा जागे म्हणजे मालक करतो की त्यांना भाडं देत नाही, रूमचं भाडं तुमचं तुम्ही द्या, खाण्यासाठी निर्बंध करतात, तुम्ही त्या खाण्याला बाबा आता हॉटेल आहे नासधूस होती, म्हणजे वातावरण माझ्या घरातल्यासारख्या कामगारांच्या बरोबर. मी आजपर्यंत एका सुद्धा 8 वर्षात एका सुद्धा व्यक्तीला शिवी नाही दिली.
बरोबर. येस.
म्हणजे हॉटेलमध्ये माझा असा स्वभाव आहे की चुकलं त्याला जर डबा सांडला तो माझ्याकडून सांडला समजायचा, पण त्याला त्याच्यावर समजून सांगायचं बा असं नाही झालं पाहिजे, हे तुझं नुकसान आहे माझं पण नुकसान आहे.
100%.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत असतो, ट्रेन करत असतो, जो कोणी मॅनेजर त्याला सांगत असतो. त्यामुळे मला आजपर्यंत असं कामगारांचं कधी असं काही अडचण किंवा काय अशी नाही कधी वाटली.
येस. प्रेक्षकांनो लक्ष द्या, सरांनी खूप चांगलं सांगितलंय. जे आपल्यापाशी काम करतात, सर काय म्हटले, एखाद्याकडून काही सांडलं, कोणाकडून नुकसान झाले, ते आपल्याकडून झाले आहे असं गृहीत धरा आणि पुढे चला. आणि तो अप्रोच माणसाला आज तुम्ही बघताय, तोच अप्रोच सरांना इथं पर्यंत घेऊन आलेला आहे.
आणि
ज्यावेळेस तुम्ही कोथरूडमध्ये पहिले ब्रांच चालू केले, तर त्यानंतर मग बाकीच्या ब्रांच कधी आणि कशा चालू केल्या होत्या आणि काय स्ट्रॅटेजी होती समोरची?
बरोबर नाही ना, कसं झालं, हॉटेल सुरुवातीला माझं तर चालत नव्हतं. लॉकडाऊन नंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे आपण तिथं स्थिर राहणं, जागे मालकाचा सपोर्ट, सगळ्या गोष्टी त्या घडत गेल्या.
बरोबर आहे.
लोक लॉकडाऊनला बंद करत होते, मला सपोर्ट मिळत होता. म्हणजे मी ज्यावेळी पैसे नव्हते, कर्ज होते, मी गावातनं बाहेर चाललो होतो पहिल्या वेळी, पहिला लॉकडाऊन संपल्यानंतर दुसऱ्यांदा, तर मित्रांनी मला पैसे आणून दिले की जा बाबा तू कर काहीतरी, म्हणजे की जा हे 2-3 लाख रुपये लागणार ते बघू तुझं नीटनेटकं झाल्यानंतर.
अच्छा. बरोबर आहे.
म्हणजे हे कसं असतं की आपण काहीतरी करतोय प्रामाणिकपणे, हे कुठल्या तरी जवळच्यांना जाण असते, मग ती जाण असेल ते ऑटोमॅटिक कुठनं ना कुठनं तरी मदत होऊन जाते.
बरोबर. येस, 100% सर. आणि सर मला हे सांगा, आता जे हॉटेल आहेत आपले, आता ओव्हरऑल किती एम्प्लॉय काम करतात आपल्याकडे सगळ्या तिन्ही ब्रांचवर?
तर प्रत्येक आउटलेटला वेगवेगळे 15-20 15-20 आउटलेटला आहेत. म्हणजे 3 आउटलेटला आता 10-15 10-15 असे लोक काम करतात.
सर मला हे सांगा, ज्यावेळेस एक काळ होता की बँकचं लोन काढलं होतं, त्यावेळेस घरच्यांचा विश्वास, घरच्यांचे जे बोलणे असतील, तर मला हे सांगा, आज ती परिस्थिती, ती तेव्हाची जी परिस्थिती आणि आजची जी परिस्थिती, ह्याच्यामध्ये काय वाटतं बरं तुम्हाला आता?
हां हां. नाही नाही, हे बघा, आता त्यावेळी परिस्थिती वाईट म्हणता येणार नाही. त्यावेळी घरचे तसेच होते, अजूनही तसेच आहेत. म्हणजे तेवढाच विश्वास त्या दिवशी होता, अजूनही तेवढाच विश्वास आहे. म्हणजे ज्यावेळी मी कर्ज घेतलं होतं, ज्यावेळी त्रास होत होता, लोक घरी येत होते हप्त्यासाठी किंवा काय, ह्या गोष्टी चालतात. आणि काय साहजिक आहे, लोन घेतलं म्हणजे ते आपलं भरणं काम आहे, आणि नाही भरलं की लोक घरी येतात, ते त्यांचं काम असतं.
100%.
पण आपल्याला माहिती आहे आपण भरणार आहे आणि ते भरत गेलो पैसे. कधी घरच्यांना नाही कधी असं वाटलं की निलेश कुठेतरी मागं पडेल. आणि जास्त म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं घरच्यांचा फुल मला सपोर्ट होता, म्हणजे माझ्यावर खूप विश्वास होता. आणि आज सगळं जे काय आहे ते त्यांच्यामुळेच आहे.
आणि म्हणजे एका वाक्यात तुम्हाला विचारलं की बाबा एवढ्या मोठ्या सक्सेसचं काय राज आहे, तर ह्या सक्सेसमध्ये पुन्हा कुणाला तुम्ही श्रेय देऊ शकता?
ह्या सक्सेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वरचा असतो परमेश्वर, प्रामाणिक.
100%. येस.
आणि दुसरी गोष्ट परमेश्वरानंतर म्हणजे आई वडील आणि घरची मिसेस, बहीण असेल, हेच सगळ्यात सक्सेसचं हे.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळी अडचण आली त्यावेळी म्हणजे सगळं होऊन सुद्धा कधी कधी पैसे लागले, मग आमच्या सिस्टरकडून पैसे आणायचे, दागिने ठेवायचे, मग कुणाची काय देणी घेणी भागवायची, मग पुढे जायचं, मग पुन्हा ते रुटीनवर आणायचं, पुन्हा द्यायचे.
<laughs> बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली सगळ्यात महत्त्वाची, तुम्हाला सपोर्टला पाहिजे आणि तुमचं घरातलं वातावरण, तुमचा विश्वास सगळ्यात महत्त्वाचा हवा.
बरोबर. त्यांच्या विश्वासाला तडा पण गेला नाही पाहिजे.
तडा नाही गेला पाहिजे. आता हे बिझनेस आहे, चढ उतार होतो, ते तेवढं त्यांची क्षमता आपल्या म्हणजे जी व्यक्ती करते त्याच्या मागे ठाम प्रामाणिक उभं राहणं त्यांचं काम आहे, ते त्यांनी केलं.
येस. बरोबर आहे. आणि सर एखाद्या उद्योजक, समजा एखाद्या युवकाला जर उद्योजक व्हायचा असेल तर तुमच्या अनुभवानुसार त्याच्यापाशी कोणकोणते गुण असणे गरजेचे आहे बरं?
हां, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, चिकाटी पाहिजे.
बरोबर.
चिकाटी सगळ्यात महत्त्वाची पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमचे व्यवहार चांगले पाहिजेत मार्केटमध्ये, तुमचे व्यवहार चांगले पाहिजेत आणि तुमच्याकडे संयम सगळ्यात महत्त्वाचा पाहिजे.
येस.
प्रत्येक गोष्टी अडचणी सगळ्यांना येतात, मग ते संयम, ह्या 4-5 गोष्टी. आणि शेवटी माझं एवढं मार्केट सोपं झालेलं आहे आणि आता लोकांना माहीत झालं.
हो.
आता बघा, पहिले किती व्यवसाय होते, नामांकितच थोडी हॉटेल होती, आता भयंकर हॉटेल झालेत, बरेच बिल्डर झाले.
येस.
पहिले फक्त नाव घेतलं तर 4-5 बिल्डरचीच नाव यायची. पहिले शिक्षण संस्था म्हटलं की 4-5 शिक्षण संस्था, आज सगळं वाढत चाललेलं आहे.
येस, बरोबर.
म्हणजे आज गाड्या कंपनीच्या म्हटलं की पहिले फक्त 1-2 कंपनी, आता कितीतरी कंपन्या मार्केटमध्ये आल्या.
100% सर.
तसंच आहे की तुम्हाला करायला प्रत्येक बिझनेसमध्ये फार स्कोप आहे. फक्त तुमचे जे काय धंद्यात ज्या काय गोष्टी लागतात, चिकाटी, संयम, प्रामाणिकपणा, जिद्द, आणि ते तुम्हाला कुठे घेऊन जायचे, नुसता धंदा करायचे हे सगळेच करतात, पण तो धंदा कुठं असला पाहिजे आणि कधी असला पाहिजे आणि केव्हा असला पाहिजे ह्या स्टेजला, हे सगळं तुम्ही अगोदर ठरवलं पाहिजे, मग धंदा तुम्ही उतरलं पाहिजे.
येस, बरोबर आहे सर. सर, जर महाराष्ट्रातील आपले जे आता जे प्रेक्षक बघत आहेत व्हिडिओ, जर समजा संभाजीनगरचे असतील किंवा बाहेरचे धुळे वगैरे जे बाहेर आहेत आपले महाराष्ट्रामधले जे जिल्हे आहेत, तर तुम्ही ही सर्व्हिस आहे तुमची फ्रँचायझी मॉडेल, तर हे कुठं कुठं देऊ इच्छिता?
बरं, हे बघा, हा जेवणाचा पार्ट आहे सगळीकडेच, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात लोक बाहेर जेवण म्हणजे करायला बाहेर पडतात. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जे काही जिल्हे आहेत, निवडक जिल्हे, तिथे आपण 100% सगळ्या ठिकाणी आपण कार्यरत करू शकतो.
येस. आणि सर, तुमची जर फ्रँचायझी एखाद्याने घेतली तर तुम्ही त्यांना कोणकोणती सर्व्हिस प्रोव्हाइड करता?
फ्रँचायसी म्हटलं की सगळं झालं, त्याला आपलं नाव आलं, आपलं मॅनेजमेंट आलं. सगळ्यात महत्त्वाचं कामगारांचा जो प्रॉब्लेम आहे की कामगार पळून जाणे काय काय, ते मॅनेजमेंट आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं.
येस, okay okay,
बाकी मग सगळ्या गोष्टी आहेत, स्टाफ म्हणजे मॅनेजमेंटपासून तुमचं कॉस्ट कटिंग, तुम्हाला बिझनेसची आयडिया काय केलं पाहिजे, कुठला मेनू कोणत्या दिवशी ठेवला पाहिजे, ज्या दिवशी बाबा लोक आपल्याकडे कमी असतात, जास्त कधी जेवायला असतात, त्या पद्धतीने मेनू सेट केलेला असतो.
yes, recipe,
कॉस्ट कशी कशी कमी होईल, हां, या सगळ्या गोष्टीचं आपण त्यांना ज्ञान देतो.
अच्छा, कमी केली पाहिजे. येस येस येस. प्रेक्षकांनो लक्ष द्या, तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असाल तर सरांची सुखकर्ता नावाने जी ब्रँडिंगने जे हॉटेल चालतंय, तर लक्षात घ्या, त्यांनी साताऱ्यामध्ये छोट्याशा हॉटेलपासून स्टार्टअप केलं होतं आणि आज पूर्ण पुण्यामध्ये त्यांच्या ब्रांचेस आहेत, त्यांच्या फ्रँचायझी आहेत. आणि जर तुमच्यापैकी जर तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असाल आणि तुम्हाला हॉटेल क्षेत्रामध्ये जर एंट्री करायची असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. लक्षात घ्या, काय असतंय, आपल्याला एखादा व्यवसाय चालू करायचा असेल ना तर आपल्याला ए पासून सुरुवात करावी लागते. ए म्हणजे आपण डायरेक्ट झिरो पासून सुरुवात करतो आणि मग त्याला 100 करायचं असतं, त्यावेळेस आपला व्यवसाय सक्सेसफुल होतो. पण लक्षात घ्या, सरांनी ऑलरेडी ह्या क्षेत्रामध्ये ते 2018 पासून कार्यरत आहेत, आज 2025 चालू आहे, म्हणजे आज 7 वर्षाचा अनुभव आहे त्यांच्यापाशी. आणि 7 वर्षामध्ये त्यांनी खूप मोठ्या अचिव्हमेंट सक्सेसफुल केल्या आहेत, खूप मोठ्या अचिव्हमेंट त्यांच्या आहेत. लक्षात घ्या, साताऱ्यासारख्या छोट्याशा गावापासून सुरुवात केली आणि पुण्यासारख्या ठिकाणी येऊन स्टेबल होणं ही साधी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या लक्षात आला असेल, पुण्यासारख्या ठिकाणी खूप कॉम्पिटिशन असतं, प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला एक सुंदर आणि चांगलं हॉटेल भेटतं, पण त्याच्यामधूनही तुम्हाला वेगळेपणा देऊन पुढे जर यायचं असेल तर काहीतरी युनिक करावं लागतं आणि ते सरांनी केलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला हॉटेल क्षेत्रामध्ये जर एंट्री करायची असेल तर तुम्ही सुखकर्ता हॉटेलची फ्रँचायझी घेऊन तुमच्या व्यवसायाला सुरुवात करू शकता आणि महिन्याला तुम्ही खूप चांगले पैसे कमवू शकता. त्यामुळे जर सरांची फ्रँचायझी घेतली नक्कीच तुम्हाला खूप चांगलं प्रॉफिट होईल. सर, मला हे सांगा, आता तुम्ही पुण्यामध्ये खूप साऱ्या फ्रँचायझी दिलेल्या आहेत, तर त्यांना अप्रॉक्स जे एका महिन्याकाठी त्यांच्या उत्पन्नाबद्दल आपल्या प्रेक्षकांना एखादा हिंट देऊ शकता का तुम्ही? म्हणजे एखाद्याने आपली फ्रँचायझी घेतली आणि ते महिन्याकाठी एवढे एवढे रुपये कमवते सध्या.
मी एवढं सांगू शकतो, तुम्ही जे बँकेत पैसे ठेवले किंवा तुम्ही जे कर्ज घेणार आहे आणि जी कर्जाची परतफेड आहे ते तुमची अर्ध्या वर्षातून तुम्हाला पैसे राहतील.
येस,
म्हणजे तुम्ही 5-6 वर्षाचं कर्ज घेतलं असेल किंवा एक बँकेत बाबा 60% तुम्हाला मिळतात, पण इथं तुम्हाला 100% सांगतो की ते पैसे तुम्ही जे काय आहे त्याच्या डबल तरी पैसे इथे तुम्हाला मिळू शकतात.
अच्छा, ओके, अच्छा,
आता त्या नशिबाच्या पण गोष्टी असतात, सगळ्यात आपल्या हातात पण नसतात. कधी कधी पॉईंट चुकणं, कधी कधी टिपिकली काही जागे मालकीत आपण इन्व्हेस्टमेंट करतो, कधी कधी त्रास पण होतो.
येस येस
म्हणजे प्रत्येक गोष्टी ह्या वेगवेगळ्या लोकेशन वेगवेगळे अनुभव आहेत.
येस,
आता माझा कोथरूडच्या आउटलेटला वेगळा रेव्हेन्यू आहे, वाकडच्या वेगळा आहे, आता खराडीला होणार आहे त्याचा वेगळा रेव्हेन्यू असेल, कारण प्रत्येक लोकेशन वेगवेगळे आहेत.
बरोबर
त्यामुळे असं नाही सांगता येत काय की किती प्रॉफिट किंवा काय, पण हे 100% सांगू शकतो, तुम्ही जर प्रामाणिक तुमचे सगळे इफर्ट्स दिले आणि सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही मेळ घातला आणि प्रामाणिकपणाने काम केलं तर 100% तुम्हाला पैसा हा कुठलाही धंदा असू द्या, आजपर्यंत धंद्यामध्ये मोठे ते झाले ज्यांनी प्रामाणिक काम केले, त्यांच्याकडे बघायचा दृष्टिकोन चांगला आहे धंद्याकडे.
बरोबर, येस, 100%,
जसं एक फॅमिली मेंबरमध्ये आपले आई वडील किंवा एक कुटुंब असतं, तसंच कुटुंबासारखं जर तुम्ही व्यवसायाकडे बघितलं तर 100% तुम्हाला त्याचे पैसे पैसे म्हणण्यापेक्षा तुमचा उदरनिर्वाह चांगला चालेल आणि तुम्हाला समाजात चांगली किंमत मिळेल.
100%. प्रेक्षकांनो लक्ष द्या, स्वतः मी 250 पेक्षा जास्त स्टार्टअप आतापर्यंत कव्हर केलेले आहेत. पण जेवढे सक्सेसफुल स्टार्टअप झाले आहेत त्यांच्यामध्ये एक कॉमन गोष्ट असते, ते जसं आपले आईवडील असतात त्याच प्रकारचं प्रेम ते व्यवसायावर करतात, त्यावेळेस तो व्यवसाय सक्सेसफुल होतो आणि ते तुमच्या समोर आहे आज उदाहरण आहे. म्हणजे एक एकदम पार्श्वभूमी तर आपण पाहिलीच आहे त्यांची, ग्रामीण भागातला प्रवास आहे, जसे आपण शेळ्या मेंढ्या गाई सांभाळतो त्याच प्रकारचं सरांनी काम केलेलं आहे आणि आज पुण्यासारख्या ठिकाणी ते स्टेबल झालेले आहे. सर तुम्ही उद्योग मार्गला खूप चांगलं असं आपल्या प्रेक्षकांना उद्योग मार्गच्या मार्फत खूप चांगलं तुम्ही आज मार्गदर्शन केलेलं आहे. कारण खूप कॉन्सेप्ट एका खेडेगावातून पुण्यासारख्या ठिकाणी येऊन असं स्टार्टअप चालू करणं, लोकांना इथं कंप्लीट करणं, प्रॉपरचे लोक असतात आपण बघतो, आता सांगायची गरज नाही आपल्याला, पण इथं येऊन तुम्ही सगळ्यांना क्वालिटीच्या तुमच्या क्वालिटीच्या जीवावर तुमचं साम्राज्य उभा केलं आहे आणि तुमच्या अनुभवातून आपल्या प्रेक्षकांना आज नक्कीच काहीतरी शिकायला भेटलं असेल असं आम्ही आशा करतो. आणि एक शेवटचा प्रश्न असेल सर, आपल्या प्रेक्षकांना तमाम महाराष्ट्रातील युवक असतील, महिला असतील, आपले शेतकरी असतील, फार्मर असेल, त्यांना काय संदेश द्याल?
मी युवा पिढीला एक संदेश देऊ शकतो की तुम्ही आता कुठलाही व्यवसाय असू द्या, म्हणजे तुम्ही दुग्ध व्यवसाय असू द्या, शेती असू द्या, ट्रॅक्टर व्यवसाय असू द्या, म्हणजे माझ्यासारखा हॉटेल व्यवसाय असू द्या किंवा कुठलाही व्यवसाय असू द्या, तुम्ही त्या क्षेत्रात तुमचा पूर्ण वेळ द्या, प्रामाणिक राहा, जिद्द चिकाटी सोडू नका. एक ना एक दिवस तुम्हाला यश हे तुम्हाला मिळेलच असेल. फक्त तुम्ही जे काय करताय त्याशी फक्त प्रामाणिक राहा.
सर मला हे सांगा, आज आपण महाराष्ट्राचा विचार केला ना तर मराठी मराठी नुसती भाषेला धरून बसले लोक आज, आणि ते नको आहे सध्या, तो का मुद्दा नाही आहे आपला नॅशनल. आपला मुद्दा असा असला पाहिजे की आपली मराठी उद्योजक घडले पाहिजे, प्रत्येकाला रोजगार भेटला पाहिजे. पण हे सगळे मुद्दे बाजूला राहिलेत आणि जे मुद्दे नाही ते समोर यायला लागले. तर तुम्हाला काय वाटतं की मराठी माणूस कुठेतरी मागं पडायला लागला उद्योग क्षेत्रामध्ये?
मागं असं म्हणता येणार नाही, पण तो कुठेतरी थोडासा थोडासा म्हणजे भीतोय तो, म्हणजे भीतो म्हणजे व्यवसाय करायला भीतोय.
बरोबर,
आता मी पण मराठीच आहे, जर मला घरच्यांनी सपोर्ट नसता केला मी पण तसंच राहिलो.
येस,
आज ही 4 हॉटेल नसतं झाली, मला जर त्यांनी हाणून पाडलं असतं घरच्यांनी, काय नाही तू करायचंच नाही, तर मी पण मागच राहिलो असतो.
बरोबर,
तर मला सांगायचं की तुम्ही मराठी माणसाचं खूप डेअरिंग आहे, तो भेट नाही कुणाला, फक्त त्याला एक सपोर्ट लागतो.
येस, 100%,
तो सपोर्टला आहे ना, बरीच लोक आहेत मराठी लोक, बरेच आपल्या व्यवसायामध्ये माझ्यासारखी खूप लोक आहेत, त्यांना तुम्ही आदर्श म्हणून त्यांच्या व्यवसायात तुम्ही काही करू शकता.
येस
माझ्याकडे आला तर मी तुम्हाला हॉटेल लाईनमध्ये तुम्हाला सपोर्ट करू शकतो, फ्रँचायझी देऊ शकतो. दुसरी गोष्ट की एक वेगळ्या ट्रेनमध्ये अडकलेला आहे की त्यांना लगेच मोठं व्हायचे, आपला मराठी लगेच लगेच हवी म्हणजे काय, हा म्हणजे आता ते रील किंवा काय ह्या गोष्टी, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी कुठल्याही असू द्या.
येस, इन्स्टंट पाहिजे.
आता माझी 4 वर्षापूर्वीची पार्श्वभूमी वेगळी होती, काय कष्ट होते, किती अपमान सहन केला, काय त्रास झाला, किती, तर ते होत नाहीये. तर त्या कुठल्या तरी फेज आता कम्फर्ट म्हणजे सगळे काय एकदम त्रास नको अशा परिस्थितीत आहेत. म्हणजे छोटीशी नोकरी करणं, त्याच्यावर आपलं घर चालवणं आणि हाय त्या कम्फर्ट झोनमधून थोडंसं बाहेर येऊन थोडीशी रिस्क घ्यायला मला असं वाटतं की त्यांनी थोडंसं डेअरिंग करायला हवं आणि प्रामाणिकपणे काम करायला हवंय आणि होईल, 100% होईल.
बरोबर.
आज मी केले, माझ्यासारखे बरेच लोक आहेत सक्सेस झालेले, त्यांनी सुद्धा शून्यातनच केले.
येस.
त्यांना कोणी कुठल्या असा काही अचानक फंड्स नाही आला की त्यांचे 4 हॉटेल झालेत, 15 हॉटेल झालेत.
बरोबर.
मी सांगू शकतो की थोडंसं त्यांनी बाहेर पडायला हवंय, रिस्क घेण्यावर बाहेर पडण्याचा अर्थ की रिस्क घेणं गरजेचं आहे.
रिस्क घेणं गरजेचं आहे. गरजेचं आहे.
आता लोक आता पुढे चाललेत, पण ही आता हा वेळ नाही, हे 2025 हे थांबत नाही कोणासाठी, 26 थांबत नाही.
बरोबर. येस.
म्हणजे आत्ताच वेळ आहे तुमच्या की तुम्हाला एखादा डिसिजन घ्यायचा असेल कुठल्याही क्षेत्रात तर लवकरात लवकर घेऊन त्यावर तुम्ही लवकर तुमचं काम चालू करणं गरजेचं आहे.
बरोबर. काम चालू करणं गरजेचं आहे. 100%. प्रेक्षकांनो लक्ष द्या, लक्षात घ्या, कोणताही व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो. सर्वात महत्त्वाचं तुम्ही सुरुवात करणं खूप गरजेचं आहे सरांच्या म्हणण्यानुसार. आणि मी तुम्हाला पर्सनली सजेस्ट करतो, तुम्हाला जर कोणताही व्यवसाय करायचा असेल ना, लई जास्त विचार करत बसू नका. कारण आपण जास्त विचार करत बसलो एकाच गोष्टीचा तर माणसाचे कन्फ्युजनही खूप वाढतात. एक स्टेजपर्यंत मार्केट रिसर्च करा आणि व्यवसायाला सुरुवात करा. आणि आजच्या ह्या सोशल मीडियाच्या युगामध्ये कोणताही व्यवसाय असू द्या, हॉटेल असू द्या, बाकीचे कोणते व्यवसाय असू द्या, प्रोडक्ट विकणे जास्त अवघड नाही आहे. सोशल मीडियामुळे तुम्ही डायरेक्ट टू the point तुमच्या जे ग्राहक आहेत त्या लोकांपर्यंत डायरेक्ट पोहोचता तुम्ही. खूप सोपं आहे. जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून मातीही विकू शकता आणि लोक माती विकून करोडपती झाले. मी रात्रीच बघत होतो, ॲमेझॉनवर कोणतरी दगड विकते, दगड, त्या दगडाला फक्त काय केलंय, बारीक मूर्त्याचे स्वरूप दिलंय. दगडच आहे ना तो, पण त्या दगडाला छोटे छोटे मूर्त्या बनवल्यात आणि दगड विकत आहेत आणि सर त्याचा CR मध्ये उलाढाल झाली.
आयडिया
हा आयडिया महत्वाची आणि स्टार्ट करणं गरजेचं आहे.
गरजेचं
त्याच्यामुळे सांगायचा एकच तात्पर्य आहे, कोणताही व्यवसाय करा, छोटा मोठा नसतो, व्यवसाय करा, तुम्ही 100% सक्सेस होणार. आणि तुमच्यापैकी जर कोणालाही हॉटेल क्षेत्रामध्ये एंट्री करायची असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुमच्यासाठी 24 आवर सेवा उपलब्ध आहे, त्यांना फोन करा आणि हॉटेल क्षेत्राविषयी तुम्हाला काही माहिती घ्यायची असेल तर त्यांच्याकडून घेऊ शकता. उद्योग मार्ग तुमच्यासाठी प्रेक्षकांनो असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अशाच व्यवसायासोबत. तोपर्यंत जय हिंद.
आहे.